आदित्य ठाकरेंची आज दुपारी दीड वाजता पत्रकार परिषद होणार आहे. आदित्य ठाकरे संजय राऊतांवरती काय बोलणार या संदर्भातील उत्सुकता आहे. sanjay raut यांच्या या प्रकरणावरती आदित्य ठाकरे बोलणार का, इतर कोणत्या विषयांवरती आदित्य ठाकरे बोलणार, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दुपारी दीड वाजता आदित्य ठाकरे यांची पत्रकार परिषद होणार आहे. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणावरती देखील आदित्य ठाकरे बोलण्याची शक्यता आहे. sanjay raut यांच्या प्रकरणावरती देखील आदित्य ठाकरे बोलण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राज्यातील विविध मुद्द्यांवरती आदित्य ठाकरे आज पत्रकार परिषदेतून सरकारवर हल्लाबोल करण्याची शक्यता वर्तवली जाते. आदित्य ठाकरे यांची दीड वाजता पत्रकार परिषद होणार आहे. sanjay raut यांना शिवडी न्यायालयानं पंधरा दिवसांची कैद सुनावलेली आहे. या प्रकरणावरती आदित्य ठाकरे काय बोलणार, अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणावरती आदित्य ठाकरे काय बोलणार हे देखील
सर, ये केस क्या था, क्यों हुए हुई ये सजा आपको, इसके बारे में जाना।
देखिए, जिस देश के मुख्य न्यायाधीश के घर में प्रधानमंत्री जी गणपति के मोदक खाने जाते हैं और फिर हमारे जैसे जो लोग हैं जो आवाज उठाते हैं करप्शन के खिलाफ, कोई और बातें होती है उनके खिलाफ, तो उनको न्याय कहाँ से मिलेगा? एक्सपेक्टेड है ये. मैंने क्या कहा था, मैं न्यायालय का आदर करता हूं जिसने भी आज ये न्याय दिया है कि मीरा भाईंदर के एरिया में कुछ काम हुआ था युवक प्रतिष्ठान की तरफ से, उस बारे में कोई गलतियां, कोई इरेगुलरिटीज हुई है, ये मैंने नहीं कहा. ये कहा है मीरा भाईंदर के लीडर ऑफ अपोजिशन थे प्रवीण पाटिल, उसने एक लेटर लिखा है मुख्यमंत्री को उस वक्त. उसके ऊपर वहां के जो एम एल है उस एरिया के प्रताप सरनाईक ने कहा है कि उनका जांच होनी चाहिए, भ्रष्टाचार हुआ है. उसके ऊपर विधानसभा में चर्चा हो गई, ये भ्रष्टाचार है, ये है, वो है, वो है. उसके बाद उस बारे में कायदेशीर कानूनन कार्रवाई होनी चाहिए, उस पर विधानसभा में चर्चा हो गई और एक आदेश पारित हो गया है, पारित हो गया है. ये बात अगर मैंने कही है तो मेरे तरफ से डिफेमेशन कहाँ हो गई? ऑन रिकॉर्ड है सब कुछ. मीरा भाईंदर नगर पालिका का भी एक रिपोर्ट है उसमें. मैंने सिर्फ सवाल पूछे हैं, मैंने सिर्फ सवाल पूछे हैं कि ये करप्शन है, उसमें कुछ गड़बड़ी है, वैसे ये जो आदमी है मुलुंड का नंगा पोपटलाल, वो भी ऐसे आरोप करते हैं. वो तो कितने आरोप करते हैं, आरोप ही आरोप करते हैं ना. लेकिन मैं कुछ कागज एविडेंस कोर्ट के सामने हमने पेश किए हैं, लेकिन पूरी न्याय व्यवस्था का जो संघीकरण हो गया है पूरे देश में, फिर भी हम न्यायालय का आदर करते हैं. हम अब अपील करेंगे, हम सेशन कोर्ट जाएंगे, हमारे पास एविडेंस है, हम जनता को बताएंगे क्या हुआ है और हमारे पर कैसा अन्याय हो रहा है न्याय व्यवस्था में. ये चलता रहता है, हम ये एक्सपेक्ट करते हैं.
मागील दीड दोन वर्षापासून ही सगळ्या सुनावण्या चालू होत्या आणि त्यानंतर आता अ, दंड ठोठावतायत, पंधरा दिवसाची कैद.
एक लक्षात घ्या, मुळात तुम्ही हा खटला, हे प्रकरण समजून घेतलं पाहिजे की <clears throat> हा जो विषय आहे हा एक युवक प्रतिष्ठान नावाची संस्था आहे. त्या संस्थेला काही शौचालय बनवण्याची कामं मिळाली. त्या कामामध्ये घोटाळा किंवा भ्रष्टाचार झाला असा आरोप मी केला नाही. असा आरोप सगळ्यात आधी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रवीण पाटील यांनी केला की सार्वजनिक शौचालयाच्या कामात भ्रष्टाचार झाला. त्यांनी तसं पत्र दिलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, आयुक्तांना. त्याच्यावर मीरा भाईंदर महानगरपालिकेचा एक अहवाल आहे आणि कामामध्ये गडबड आहे अशा प्रकारचा एक अहवाल मीरा भाईंदर महानगरपालिकेने दिला. त्या भागाचे आमदार प्रताप सरनाईक आज जे भाजपा बरोबर आहेत, आज जे भाजपा बरोबर आहेत त्यांनी राज्य सरकारला एक पत्र लिहिलं या घोटाळ्यासंदर्भात. मी नाही लिहिलंय, राज्य सरकारला पत्र लिहिलंय आमदार प्रताप सरनाईक यांनी आणि चौकशीची मागणी केली आहे भ्रष्टाचारासंदर्भात. विधानसभेत या विषयावरती प्रश्न विचारले गेले, विधानसभेत या विषयावर प्रश्न विचारले गेले की ह्याच्यावरती चौकशी होऊन गुन्हेगारांना शासन व्हायला पाहिजे आणि त्यानंतर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात विधानसभेने एक आदेश पारित केलेला आहे. हा कागद माझ्याकडे विधानसभेचा, महाराष्ट्र विधानसभेने सांगितलेलं आहे की या संदर्भात कायदेशीर कारवाई होऊन चौकशी होऊन पूर्णपणे त्याच्यामध्ये शासनाला अभिप्राय सादर करा. ह्याच्यामध्ये फक्त हा मुद्दा मी लोकांसमोर आणा आणला, त्याच्यात मी डिफेमेशन कुठे केली? मग पहिली डिफेमेशन प्रवीण पाटील यांनी केली, दुसरी डिफेमेशन मीरा भाईंदर महानगरपालिकेचा जो अहवाल आहे त्या त्याचा उल्लेख आहे त्यांनी केली. प्रताप सरनाईक आमदार आहेत भाजप बरोबरच्या आज, त्यांनी एक पत्र लिहिलं आणि हाच आरोप केला, त्यांनी डिफेमेशन केली. राज्याच्या विधानसभेत चर्चा झाली, त्याने डिफेमेशन केली. राज्याच्या विधानसभेने एक आदेश दिला, त्याने डिफेमेशन किंवा केली. पण मी हा फक्त in the interest of public सार्वजनिक हितासाठी जनतेच्या पैशाचा अपहार होतोय असं मला दिसलं, म्हणून फक्त हा प्रश्न उपस्थित केल्यावरती आज मला शिक्षा ठोठावलेली आहे. पंधरा दिवसाची कैद, पंचवीस हजार, बऱ्याच शिक्षा आहेत. त्यांनी मला पंधरा वर्ष ठोठावली असली तरी काय मी सत्य बोलण्याचं थांबणार नाही,
सर,
एक मिनिट एक मिनिट.
मी थांबणार नाही. आम्ही आता वरच्या कोर्टामध्ये याच्यामध्ये अपील करतोय आणि हा जो सगळा पुरावा आहे जो खालच्या कोर्टानं मान्य केलेला नाही, म्हणजे सार्वजनिक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार होतोय, जनतेच्या पैशाचा अपहार होतो आहे, त्या संदर्भात आम्ही काही बोलायचं नाही. हे का होत आहे याचं कारण असं आहे, न्यायव्यवस्थेचं संघीकरण झालेलं आहे. संपूर्ण न्यायव्यवस्थेचं वरपासून खालपर्यंत संघीकरण झालेलं आहे. ज्या देशाचे सरन्यायाधीश हे गणपतीचे लाडवाचे मोदक खायला आपल्या घरी प्रधानमंत्र्यांना बोलवतात आणि प्रधानमंत्री सरन्यायाधीशाच्या घरी मोदक खायला जातात, त्या देशामध्ये आम्हाला काय नाही मिळणार?
नाही, याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सामना ऑनलाईन मध्ये आणि तुम्ही वारंवार अ, अशा प्रकारचे आरोप केले की शंभर कोटींचा घोटाळा झाला.
की पुरावे
अहो, घोटाळा किती कोटीचा झाला हा नाही, तर घोटाळा झाला का नाही हा प्रश्न आहे. घोटाळ्याचा आकडा चुकत असेल त्यांच्या दृष्टीने, बरं का, ते तुम्ही मोजत बसा. आमच्या आमदार खासदार पन्नास पन्नास कोटीला विकत घेतले, कोणी म्हणताय दीडशे कोटीला गेले, आकडे तुम्ही मोजा. पण या सगळ्या प्रकरणामध्ये घोटाळा झाल्याच्या तक्रारी आमदार, खासदार, महानगरपालिका, विधानसभा सगळ्यांनी केलेल्या आहेत. पण फासावर कोणाला लटकवलं तर संजय राऊतांना, कारण विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. एक वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीआधी अशाच प्रकारच्या खटल्यात राहुल गांधींना फासावर लटकवलं, आज संजय राऊतांना फासावर लटकवतायत. पण जसं अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की न्यायव्यवस्था कोणाची तरी रखेल झालेली आहे, असं मी म्हणत नाही, अण्णाभाऊ साठे शाहिरांनी म्हटले आहे, ही न्यायव्यवस्था रखेल झाली आहे कोणाची तरी, हे स्पष्ट दिसतंय. पण तरी आम्ही न्यायव्यवस्थेपुढे हात जोडून विनम्रपणे वरच्या आम्ही त्या कोर्टाचा आदर करतो, न्यायालयाचा.
वरच्या कोर्टात दिलासा मिळेल. अ,
आम्ही नक्की वरच्या कोर्टात जाऊ ना. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या सत्यासाठी आम्ही लढत राहू. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी जनतेच्या हिताचा एक मुद्दा मांडला, तो भारतीय जनता पक्षाच्या लोकांना झोंबला, कारण सत्य आहे, झालेलं आहे. हे तुमचे नागडे पोपटलाल मुलुंडचे रोज सकाळी उठतात आणि आमच्यावरती घाणेरडे आरोप करतात सगळ्यांवर, ती डिफेमेशन होत नाही. पण आमच्याकडे कागद आहेत, त्याच्यावर आम्ही बोललो तर ते डिफेमेशन होते. आता आम्हाला कायद्याचं पुस्तक नव्यानं वाचावं लागेल.
सर, आचारसंहितेपूर्वी आपल्याला आत आतमध्ये टाकून सोयीचं राजकारण करण्याचा हा डाव
सर, पुरावे पुरावे
शंभर टक्के शंभर टक्के विधानसभेच्या आधी त्यांना मला तुरुंगात टाकायचं आहे.
आहे काय?
मी तयार आहे. त्यांनी मला जरूर मी सत्य बोलल्याबद्दल, भ्रष्टाचाराविरुद्ध एक आघाडी उघडल्याबद्दल जर त्यांना मला तुरुंगात टाकायचं असेल तर मी त्या लढाईला तयार आहे.
सर, पुरावे अभावी अ, पुरावे नसल्याचं ते म्हणतायत, तुमच्याकडे पुरावे नव्हते म्हणून ही असं समोरची लोक म्हणतायत.
असं कोण म्हणताय पुरावे नव्हते? समोरचे लोक काही म्हणतील, संघाच्या लोकांचे डोकं फिरलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का? जे टिळकांनी म्हटलं होतं ना तेव्हा तेव्हाच्या न्यायालयाला की न्यायालयाचे डोके ठिकाणावर आहे का, पण आम्ही न्यायालयाचा आदर करतो.